नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी बातमी, 27 मार्चची सर्वात महत्त्वाची माहिती बघा. एप्रिल हप्ता पैसे वाटप, एप्रिल हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भाची सर्वात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची एप्रिलचा हप्ता, आत्तापर्यंत तुम्हाला मार्चपर्यंतचे हप्त्याचे पैसे आलेले आहेत, म्हणजेच 9 हप्ते आलेले आहेत. त्यासोबतच आता 10वा हप्ता, एप्रिलचा जो हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याविषयीची महत्त्वाची माहिती, पैसे वाटपाच्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, त्यासोबतच महिलांना 3000 रुपये जमा होत आहेत. महिलांना 3000 रुपये जमा होत आहेत. आता हे कोणत्या महिलांना जमा होत आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये, कशाचे पैसे, ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला का आले नाही ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बँकांमध्ये मोठी गर्दी जी ती झालेली आहे, कशा संदर्भात कशाची गर्दी आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. लाडक्या बहिणींनो पटापट एक लाईक करून टाका बरं, सर्वांनी लाईक करून टाका, एक पटापट लाईक करून टाका. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचली पाहिजे. एप्रिलचा हप्ता तुम्हाला वाटप होणार आहे, त्याची तारीख पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तारीखच पाहणार आहोत, तारीख कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे येतील ते पण पाहणार आहोत आणि पैसे वाटपाच्या संदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सोबतच महिलांना 3000 रुपये जमा होत आहेत, कोणत्या महिलांना 3000 रुपये येत आहेत त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण जे काय आज रोजीचे आलेले अपडेट आहे, सगळ्याच्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सांगत असतो. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय महत्त्वाचे अपडेट, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे लाडकी बहीण योजनेची. सर्वच्या सर्व महाराष्ट्रातील कोणत्याही कोपऱ्यात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. जर तुम्ही कोकणात गेलात तरी पण तुम्हाला लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. जर तुम्ही मराठवाड्यात गेलात तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. जर तुम्ही विदर्भ साईडला गेलात तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. जर तुम्ही खानदेशात गेलात तरी पण तुम्हाला लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. म्हणजेच लाडकी बहीण योजनेची जी काही चर्चा आहे ती जोरदार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. अतिशय लोकप्रिय योजना आहे आणि सर्वात मोठी चर्चेत असलेली योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. दर महिन्याला 1500 रुपये तुम्हाला दिली जाते आर्थिक मदत, बरोबर आहे. 2100 रुपये पण याची आर्थिक मदत होणार आहे, पण अजून झालेली नाही आहे. शक्यता होती पण झालेली नाही आहे.
आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या हप्त्यांचे वितरण काही दिवसांपूर्वीच करण्यात आले. म्हणजेच बघा, फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500, 3000 रुपये तुम्हाला सरकारने पाठवलेले आहेत, बरोबर आहे. सर्वांना आलेले आहेत का 3000 रुपये? ज्या ज्या महिलांना 3000 आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा मग 3000 रुपयांपैकी किती पैसे तुम्ही आत्तापर्यंत खर्च केलेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. किती पैसे खर्च झाले. भरपूर महिला आहे भगिनी ज्यांनी कमेंट बॉक्समध्ये बघा, मी महिला भगिनींना सांगितलं की माता भगिनी ज्या काय आपल्या महिला भगिनी ज्या दररोज आपला व्हिडिओ पाहतात त्या महिला भगिनी कमेंट बॉक्समध्ये खरोखर सांगत असतात की आमचे इतके पैसे खर्च झाले, 2400 रुपये खर्च झाले, काही महिलांचे 1500 रुपये खर्च झाले. तर तुमचे जेवढे पैसे खर्च झाले असतील तेवढे तुम्हाला सांगायचे. बघा, तुम्ही कितीही पैसे खर्च केले ते पैसे काही मी घेत नाही आहे, पण एक 3000 रुपयांपैकी किती पैसे तुमचे खर्च झाले ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये फक्त सांगायचे आहे. यामध्ये काय होतं की आता तुमचा एप्रिलचा जो हप्ता आहे हा एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, बरोबर आहे. तर त्या अगोदर तुमचे किती पैसे खर्च झालेत, भरपूर महिला आहेत ज्या महिलांचे 3000चे 3000 रुपये खर्च झाले आहेत. आता त्या महिलांजवळ पैसे नाही आहेत किंवा मग लाडकी बहीण योजनेचे पैसे खर्च झाले आहेत, त्यामुळे एप्रिलचा हप्त्याचे त्या महिला वाट पाहत आहेत. आता हा एप्रिलचा हप्ता कधी जमा होईल त्याची अपडेट आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मी भरपूर महिला भगिनींना सांगितलं की महिला भगिनी कमेंट बॉक्समध्ये सांगत असतात, दादा आमचे इतके इतके खर्च झाले, 1500 खर्च झाले, 2400 खर्च झाले, 2000 खर्च झाले, जेवढे खर्च झाले असतील तेवढे सांगायचे. जर 3000च्या 3000 खर्च झाले असतील तर 3000च्या 3000 कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवायचे. आता बघा, फेब्रुवारी मार्चचे पैसे तुम्हाला आलेले आहेत. आता एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात काय महत्त्वाची माहिती ती पाहूया. तर पहा, त्यामुळे आता महिलांच्या मनात एकच प्रश्न आहे, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार? बघा, मी तुम्हाला सांगितलं मार्चपर्यंतचे पैसे खर्च झाले आहेत, भरपूर महिलांचे पैसे खर्च झाले आहेत. आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार, म्हणजेच एप्रिलचे 1500 रुपये कधी येणार याकडे महिलांचं लक्ष लागलं आहे. तर त्याची तारीख पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एप्रिलचा जो हप्ता आहे तो कधी मिळेल, सोबतच एप्रिलच्या हप्त्याची जी काही शक्यता आहे ती खरंच आहे का, त्याच दिवशी मिळणार आहे का? भरपूर महिलांना पैशांची आता गरज आहे. तर बघा, एप्रिलचा हप्ता रामनवमीच्या दरम्यान मिळण्याची शक्यता, एप्रिलचा जो हप्ता आहे तो रामनवमीच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 8 मार्च 2025 रोजी महिला दिनानिमित्त जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता रामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता देण्याची शक्यता आहे. बघा, श्रीरामनवमीच्या दिवशी किंवा श्रीरामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो देण्याची शक्यता आहे, तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे जे पैसे आहेत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. यंदा श्रीरामनवमी 6 एप्रिल 2025 रोजी आहे. बघा, 6 एप्रिलला श्रीरामनवमी आहे आणि त्यामुळे त्या दरम्यानमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. त्यामुळे 6 ते 10 एप्रिल दरम्यान बघा, या ठिकाणी आपण जर लक्ष दिलं तर काय म्हटलेलं आहे, त्यामुळे 6 ते 10 एप्रिल दरम्यान महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होऊ शकतात. म्हणजेच तुम्हाला पुन्हा 1500 रुपये येणार आहेत. भरपूर महिलांचे 3000 रुपये खर्च झालेले आहेत, काही महिलांचे 1500 रुपयेच खर्च झाले, त्या महिलांना पुन्हा 1500 रुपये येणार आहेत, म्हणजेच पुन्हा 3000 रुपये होऊन जातील. काही महिलांचे 1000 रुपये खर्च झाले असतील तर त्या महिलांकडे काही जी काही रक्कम आहे ती शिल्लक असेल, त्यामध्ये पुन्हा 1500 रुपयांची भर होणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही महत्त्वाची अपडेट आहे. आणि जे काही मी तुम्हाला विचारत असतो, काही महिला भगिनी आपल्या दररोज व्हिडिओ पाहतात, त्या महिला भगिनी कमेंट बॉक्समध्ये खरोखर माहिती जे काही विचारलं ते सांगत असतात. बघा, आता यामध्ये 1500 रुपये जे ते तुम्हाला एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. आता या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. बघा, कोणत्या महिलांना मिळणार नाही ते पण मी तुम्हाला क्लिअरली सांगतोय, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे. 9 लाख महिलांना सरकारने अपात्र ठरवले असून त्यातील 5 लाख महिला जानेवारीत आणि 4 लाख महिला फेब्रुवारीत अपात्र ठरल्या आहेत. मात्र मार्च महिन्यात किती महिलांना अपात्र करण्यात आले याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. बघा, मार्चमध्ये पण काही महिला अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांची माहिती अजून आलेली नाही आहे, पण ती जी काही माहिती आहे ती एप्रिलचा हप्ता वाटप झाला की त्यानंतर ती समोर येऊ शकते. आत्तापर्यंत 9 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्याची माहिती आपल्याला ह्या ठिकाणी समोर आलेली आहे. म्हणजेच 9 लाख महिलांचे पैसे बंद झाले आहेत. त्यानंतर पुढे पहा बघा, विशेष म्हणजे एकूण 50 लाख महिलांना अपात्र ठरवले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूण 50 लाख महिला अपात्र होऊ शकतात असा अंदाज त्या ठिकाणी वर्तवला जातोय. यामध्ये तुम्ही अपात्र होत आहेत किंवा नाही, त्यामुळे तुम्ही अपडेट दररोज पाहत राहा. आपले जे काही व्हिडिओ येतात ते दररोज पहा, त्यामध्ये तुम्हाला दररोजच नवनवीन अपडेट बघा. लाडकी बहीण योजनेची जी काही काही ना काही अपडेट दररोज येत असते आणि ती अपडेट तुम्हाला लवकरात लवकर सर्वात अगोदर अशी माहिती तुम्हाला कोणी कुठेही देत नाही. बघा, Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सुरुवातीपासून अशा पद्धतीची माहिती दिली जाते, तुम्हाला मदत केली जाते. तुम्ही जर पाहिलं असेल तर भरपूर महिलांना अर्ज भरण्यासाठी अडचणी येत होतात, भरपूर महिलांचे अर्ज मंजूर होत नव्हते, त्यांना पण आपण मदत केली होती. म्हणजेच त्या महिलांना आता 1500 रुपयांप्रमाणे रक्कम मिळत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला संपूर्ण मदत आपला चॅनल करत असतो, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे आणि दररोज व्हिडिओ पाहत राहायचे. बघा, 50 लाख महिलांना अपात्र ठरवले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे, त्यामुळे ज्यांना अपात्र ठरवण्यात आले त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. आता जर आपण पुढे गेलो तर पहा, तर नव्या निकषांवर विचार सुरू. अजितदादा पवार. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. या योजनेत कोणत्याही महिलेची रक्कम परत घेतली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केलेले आहेत, पण तसेच योजना बंद होणार नाही याचीही खात्री दिली. मात्र लाभार्थ्यांच्या निवडीसाठी नवे निकष लवकरच लागू केले जातील असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे योजनेत काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. बघा, योजनेत महत्त्वाचे बदल लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, महत्त्वाचे बदल होणार आहे. आता हे बदल झाल्यामुळे तुम्हाला काय फरक पडतो किंवा तुमचा जो काही अर्ज आहे तो अपात्र होतोय का ते पण पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे दररोज येणारे अपडेट्स पाहत राहा, तुम्हाला त्याची माहिती आपल्या चॅनलवर मिळते आणि संपूर्ण खरी माहिती. तर लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.